तर ही दृश्य आपण सध्या पाहतोय. जयंत नारळीकर यांच्या पार्थिव हे अंत्यदर्शनासाठी आयुका सेंटरमध्ये आणलं गेलंय आणि याच ठिकाणी आता मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्याकडून जयंत नारळीकर यांना अखेरची श्रद्धांजली ही वाहण्यात येते. या ठिकाणी जयंत नारळीकर यांचे नातेवाईक त्याचबरोबर त्यांचे सहकारी देखील दाखल झाल्याचं सध्या पाहायला मिळतंय. तर प्रख्यात खगोलशास्त्रज्ञ, लेखक आणि विज्ञान प्रसारक जयंत विष्णू नारळीकर यांचं पुण्यातील राहत्या घरी निधन झालं. वृद्धापकाळानं त्यांचं निधन झालं आणि आता त्यांच्या पार्थिवाचं अंत्यदर्शन घेण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे पुण्यातील आयुका सेंटरमध्ये दाखल झालेले आहेत आणि त्यांच्याकडून डॉक्टर जयंत नारळीकर यांना अखेरची श्रद्धांजली ही वाहण्यात येते. तर या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांच्याकडून. रोहन, डॉक्टर जयंत नारळीकर यांना आता अखेरची श्रद्धांजली वाहण्यात येते, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दाखल झालेत, काय अधिक माहिती?
असं जे आहे ते अल्पशा आजाराने निधन झालेलं होतं आणि त्यांचं पार्थिव जे आहे ते आज पुणे विद्यापीठातील आयुकामध्ये ठेवण्यात आलेलं आहे. जे आयुका संस्था अतिशय मेहनतीने जयंत नारळीकरांनी उभी केलेली होती आणि या ठिकाणी अनेक जण जे आहेत ते आपलं संशोधन करत असतात. तर त्याच संस्थेमध्ये त्यांचं अंतिम दर्शन करण्यासाठी, अंतिम दर्शन घेण्यासाठी त्यांचं पार्थिव जे आहे ते सध्याच्या घडीला आयुकामध्ये ठेवलेलं पाहायला मिळते. आणि स्वतः मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे दोघं देखील आता अंतिम दर्शन घेण्यासाठी आलेले पाहायला मिळत आहेत आणि या दोघांकडून देखील श्रद्धांजली जी आहे ती जयंत नारळीकर यांना वाहिली जाते. खरं तर भारताच्या संशोधनामध्ये शास्त्रज्ञ म्हणून जयंत नारळीकर यांचं नाव जे आहे ते अग्रस्थानी घेतलं जातं, कारण का ज्या पद्धतीने खगोलशास्त्राचा अभ्यास त्यांचा होता, ज्या पद्धतीने त्यांनी या सगळ्या क्षेत्रामध्ये कामं केलेली होती ती मोठ्या कौतुकास्पद होती. अलौकिक जो आहे तो या कामांचा वर्षानुवर्षे इथून पुढच्या इतिहासामध्ये देखील केला जाईल आणि त्यामुळेच स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदींनी देखील काल ट्विट करून जे आहे ते जयंत नारळीकरांना श्रद्धांजली वाहिलेली होती. आणि आता स्वतः मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Ajit Pawar, सगळे पुण्यातील राजकीय नेते आणि सगळ्या क्षेत्रातील मान्यवर जे आहेत ते अंतिम दर्शन घेण्यासाठी आयुका या संस्थेमध्ये, विद्यापीठामध्ये सध्या दाखल होत आहेत. शासकीय इतमामात जे आहे ते काही वेळामध्ये आता त्यांच्यावरती अंतिम संस्कार जे आहेत ते पुण्याच्या वैकुंठ स्मशानभूमीमध्ये केले जात आहेत. शासकीय इतमामात जी जी सगळी कारवाई केली जाते ती सगळी पुणे पोलिसांकडून आणि प्रशासनाकडून केली जाते. त्यांना अंतिम दर्शन घेण्यासाठी पुणेकरांची देखील मोठ्या प्रमाणामध्ये रीघ येऊ शकते, त्यामुळे देखील प्रशासनाकडून ज्या आहेत त्या सगळ्या यंत्रणा उभ्या केलेल्या आहेत. परंतु सध्याच्या घडीला मुख्यमंत्री Devendra Fadnavis जे आहेत ते थेट मुंबईहून जे आहेत ते पुण्यामध्ये पोहोचलेले आहेत. उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री Ajit Pawar देखील या ठिकाणी आहे आणि शासकीय मानवंदना जी आहे ती मानवंदना दिली जाते. शासकीय मानवंदनाच्या माध्यमातून जे एक प्रकारचा कौतुक, एक प्रकारचा गौरव जे आहे ते शेवटचा जयंत नारळीकरांचं केलं जातंय. ह्या सगळ्या अभिवादनाच्या माध्यमातून जयंत नारळीकर यांचं कार्य जे आहे ते किती मोठ्या प्रमाणामध्ये या सगळ्या क्षेत्रामध्ये होतं, कारण का भारतीय खगोलशास्त्राच्या इतिहासामध्ये कित्येक वर्ष पुढील या सगळ्याचं शास्त्रज्ञ म्हणून मोठं श्रेय यांचं आहे. त्यांचा अभ्यास, त्यांनी केलेलं काम जे आहे ते इथून पुढच्या काळामध्ये टिकून राहणार आहे. त्यांनी ज्या ज्या पद्धतीने हे सगळं केलेलं होतं त्याच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळेच स्वतः नरेंद्र मोदी असतील किंवा इतर मान्यवर असतील या सगळ्यांच्या माध्यमातून शेवटची सलामी जी आहे ती दिली जाते.
निश्चित
मुख्यमंत्र्यांनी श्रद्धांजली वाहिलेली आहे आणि ते कुटुंबातील नातेवाईकांना जे आहेत ते भेटताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. नातेवाईकांच्या भेटीगाठी ज्या आहेत ते Devendra Fadnavis घेणार आहेत, त्यांना भेटणार आहेत, त्यांचं सांत्वन जे आहे ते Devendra Fadnavis आता करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत.
निश्चित रोहन, जसा तुम्ही उल्लेख केला की डॉक्टर जयंत नारळीकर यांचं पार्थिव आयुका संस्थेमध्ये आणलं गेलं, नारळीकर आणि आयुका संस्था यांचं नातं कशा पद्धतीने?
खूप मोलाचं काम जे आहे ते आयुकामध्ये जयंत नारळीकरांनी केलेलं पाहायला मिळतंय आणि या सगळ्या कामाच्यामुळेच आयुका ही संस्था जी आहे ती पुणे विद्यापीठामध्ये उभी राहिलेली आहे आणि या संस्थेच्या माध्यमातून इथून पुढच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विद्यार्थी घडले जातील आणि जे संशोधक होतील, शास्त्रज्ञ होतील, ज्यांना खगोलशास्त्राचा अभ्यास करायचा आहे त्यांना खूप मोठं बळ जे आहे ते या आयुकाच्या माध्यमातून मिळणार आहे. आणि ही संस्था जी आहे ती अतिशय मेहनतीने स्वतः जयंत नारळीकरांनी जी आहे ती उभी केलेली आहे आणि त्यामुळे त्यांचं अंतिम दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी हे करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि स्वतः मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री Devendra Fadnavis असतील, उपमुख्यमंत्री Ajit Pawar असतील, हे सगळेजण जे आहेत ते या ठिकाणी अंतिम दर्शन घेण्यासाठी आलेले आहेत. आणि आता काही काळामध्ये ते कुटुंबाच्या नातेवाईकांशी जी आहे ती सांत्वनपर भेट घेणार आहेत. त्यांचं सांत्वन जे आहे ते मुख्यमंत्री Devendra Fadnavis जे आहेत ते करणार आहेत. आणि आता शासनातील इतर सगळ्या मान्यवरांकडून आणि परराज्यातील देखील अनेक संस्था ज्या आहेत ज्या खगोलशास्त्रामध्ये मोठा अभ्यास आहे, खगोलशास्त्रामध्ये मोठं काम आहे, त्या सगळ्या संस्थेचे मान्यवर, त्या संस्थेचे शास्त्रज्ञ जे आहेत ते आयुकामध्ये दाखल झालेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून देखील श्रद्धांजली जी आहे ती जयंत नारळीकर यांना वाहताना.
निश्चित निश्चित रोहन, त्यामुळे एकंदरीतच आता अखेर डॉक्टर जयंत नारळीकर यांना अखेरचा निरोप दिला जातोय. धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.